उद्या ठीक अकरा वाजता.
तू चाल गड्या पुढं तुला भीती कोणाची, परवा कोणाची, मन शुद्ध तुझं गोष्ट आहे लाख मोलाची, लाख मोलाची. तू चाल पुढं पोरा तुला भीती कोणाची, परवा कोणाची. तू चाल पुढं पोरा तुला भीती कोणाची, परवा कोणाची.
अरे पोरा, पळ घरी.
वारवा पळ घरी, आपल्या बाचं जंगल आहे का?
तुला सांगितलं कळतं का घरी? हा, जा ना घरी.
अरे एवढा मोठा लाट नाही झाला आणि फाशी घेतो वैर.
तुला काय कळतं रे फाशीतलं? होय रे?
अरे ऐकलं का, मी तुझ्या भावाने आहे, उतर खाली.
मला आगावच आहे गाबड.
ए मामा, तुला तुझ्या लेकराची शपथ, उतर खाली.
आता जगून काय उपयोग?
अरे असं येडा विचार नको करू.
तुला जा म्हणलं ना.
जातू बाबा, पण माझी एक इच्छा पुरी कर.
तू इच्छा आणि मी का पुरी करू?
अरे मरताना नाही म्हणावं नाही बाबा.
काय इच्छा आहे तुझी?
अरे माझ्या घरी येऊन एक कप नुरात चहा घे आणि मग इकडून टपले आई.
रे
अरे चल येड्या, उपाशी पोटी जीव गेला तर भूत होऊन आम्हालाच त्रास देशील.
बर, पण चहा प्यायला अडवायचं नाही मला सांगतोय.
अरे चहा प्यायला तुला अडवायला मी काय तुला साडू आहे का?
किती बोलतो ना मोठ्या माणसासारखं, होय रे?
अरे मी नुसतं मोठ्या माणसासारखं बोलतो पण तसं वागत नाही.
चल, कुठे तू घर?
ए घर ना म्हणायचं, बंगला म्हणायचा, बंगला.
बरं, बंगला दाखव. चल, कुठे तुझा बंगला दाखव.
धावतो की मी काय घाबरतोय का?
मायला पुढचंच बोलतोय. चल.
योग मामा, ही आमच्या गावची नदी, इथं आम्ही रोज पावायला येतो.
होय, शाळेत जातो का?
तू चल, नको काय पण प्रश्न विचारू. चहा प्यायचा आहे ना?
हा, ह्याला उपकारच करतोय माझ्यावर. मसोबा दिसतोय का इथं? पाय पडलं पाहिजे. देवा, काय चुकलं असलं मग करे बाबा.
ए गाडवा, अरे देवाला पाणी टाकलं होय रे.
अरे काळजी नको करू, येईन तो चटवर.
कसं काय येईल तू वर?
अरे मग विचार कर, तो स्वतःवर येऊ नाही शकत तर तुला काय वर काढायचा? चल तू यायचं याद तू ये.
हम्म.
अरे चल, मायला फाशी घेत देवाच्या पाया पडत.
अरे किती लांब आहे घर.
लका तू लयच गाई आहे मारायची.
इथंच म्हणता म्हणता गावापासून चालवतोय राव तू.
लका जाऊ ना, चाललोय ना.
हम्म.
अरे मामा थांब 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 थांब.
ए अरे त्या लेंड्या काय ह्याला गोळा करतोय?
अरे मामा तुला नाही माहिती, यात पण पाच पन्नास रुपये होते.
कसं काय?
अरे यांना बाजून रंग दिला की झालं पोटदुखीच्या गोळ्या.
म्हणजे तू हे पोटाच्या गोळ्या म्हणून विकतोय?
अरे या देशात मांदळ नेले एक डॉक्टरचा दवाखाना बंद पडेल, पण दुरुषाचा देवारा बंद नाही पडायचा. बामट्याची दुनिया आहे, तिथं सर्व माणसं फाशीच घ्यायला लागेल. बर चल, जायचं काय पण.
हे नको तुला चहा मला.
अरे चल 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 चल. हा लय शाणा यायला लागून.
हाय का आता? अरे किती वेळ चालवतो?
अरे चालत राहा, चालल्यावर नवा मार्ग मिळतो.
<laughs> काही काळजी करू नका, काही काळजी करू नका. माझा सोन्या शिनेवर येतोय. कोण म्हणतो माझा मुलगा मेलाय? अरे आहे, आहे, जिवंत आहे, अजून जिवंत आहे तो, आहे आहे. खुशाल आपसा बापसात भांडा, बोलते करा, कोणते बोलते करा, काय वाटेल ते करायचं ते करा. <laughs> जावा जावा तुम्ही जावा जावा, काळजी करू नका. <laughs>
ते कोण आहे रे?
अरे मामा या म्हाताऱ्याचं पोरग मिलिटरीत होत, मेलं बिचार. अरे तेव्हापासून हे याड झाले. अरे या जगात सुख कोणालाच नाही, मग काय सगळ्यांनीच फाशी घ्यायची का?
चल.
अरे खा, खाऊन घे. कार्तिक, अरे खा, खाऊन घे. अरे खाऊन घे, धर. कार्तिक, अरे खाऊन घे.
मायला भुताळाच आहे का?
अरे आनंद हा मान्य ते त्या पोराला खेळात आनंद नाही भेटला, मला या खेळाच्या चालीत आनंद भेटला. तसं म्हणतोस ना अन्न पूर्ण ब्रह्म.
आणि म्हणून काय काय पण खायचं वय? हा, अरे तुझं वय किती, तू बोलतो किती?
वयाचा सोड, माऊलींनी ज्ञानेश्वर लिहिली तर त्यांचं वय किती होतं?
सोळा.
सोळा ना. मुक्ताबाई चांगदेवाच्या गुरु झाल्या तर त्यांचं वय किती होतं?
त्यांचं असेल आपलं काहीतरी.
सोड तू, नको डोक्याला लय ताण देऊ, चल.
लयच हुशार आहे का, माझा बापच झालाय जणू.
रुमण्या, अ रुमण्या, अरे ये की.
मामा चल, त्याची अवस्था झाली. हे पाटील लय याडे.
अगे ऐकलं का?
हा, लग्न झाल्यापासून ऐकते.
अगं रुमण्या आलाय वच्चा टाक.
हा, तुमच्या चहा पायी दोन एकर जमीन गेली, पण तुमची पाटील की काय जाईनाच.
बरोबर बोलते ती, अगदी बरोबर. रुमण्या पाहुणं कोण म्हणायचं?
अरे मामा आहे.
असं वय, मला वाटलं मामाचे.
अरे बैर आहे.
आबा गणपती बाप्पा. ते गोळ्या आणशील ना?
हा आणतो ना. अरे याचा गुडघ्यात मेंदू आहे.
हळू बोल ना.
हा, मार नका पाहुणं, बरोबर बोलते ते.
पाहिलं का?
मग काका गणपती बाप्पा.
मोरया.
चले.
बस मामा.
ओले झाले.
अरे पाऊस पडला ना.
बरं जाऊ दे, चहा ठेव.
अरे पाऊस पडल्यामुळे चूल नाही पेटायची.
ऐका आता, म्हणजे एवढं लांबून आणलं आणि चहा नाही होय? मग तो आई बाप कुठे?
चल तुला माझी आई दाखवतो. बघ माझी आई. चल तुला माझा बाप दाखवतो. ये बघ माझा बाप.
तुला काय कळतं रे फाशीतलं? तुला काय कळतं रे फाशीतलं? तुला काय कळतं रे फाशीतलं?
अरे मामा, कर्ज झाला असेल म्हणून जीव देत असेल तर नको देऊ. अरे शेतात परवडत नसेल तर नको करू शेती. तुझ्या बापाने तुला काढताना असं ऐकलं होतं का की शेतकरी होणार असेल तर काढतो? नाही ना. मग शक्यासारख्या टाळ्या वाजवल्या ना तर रोजचे हजार पाचशे मिळते. ये घ्या आशिल्याला पैसे, ज्याला घरी लेकर वाट बघत असेल. पप्पा, आज मी एक पप्पा वाचवला, पण माझा पप्पा का नाही कुणी वाचवला?
पण सर्वांनी शांततेत नाटिका पाहिली याबद्दल.